नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी महायुती सरकारचा मुंबई येथील आझाद मैदानावर शपथविधी सोहळा पार पडला. राज्याला एक मुख्यमंत्री तर दोन उपमुख्यमंत्री लाभले आहेत. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी शपथ घेतली. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी घेतली मुख्यमंत्रीपदाची शपथ.
देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तसेच शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी घेतली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन.
या शपथविधी सोहळ्यासाठी देशभरातून NDAमधील प्रमुख नेते उपस्थित होते. यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच इतर राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्रीही उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्याला दुसरा उपमुख्यमंत्री लाभला असून राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी घेतली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
अशा पद्धतीने काल महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. हा शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला असून देशातून विविध दिग्गज नेते या सोहळ्यासाठी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याला एक मुख्यमंत्री तर दोन उपमुख्यमंत्री लाभले असून इतर मंत्र्यांचा शपथविधी काही दिवसात होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.